हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirantमध्ये. मित्रांनो, आजचं एकसष्टवं लेक्चर आहे, मोफत बुद्धिमत्ता सिरीजचं आजचं एक्स एकसष्टवं लेक्चर आहे आणि घड्याळचं आजचं शेवटचं लेक्चर आहे. ठीक आहे, चौथा पार्ट आहे आजचा. या पार्टमध्ये आपण प्रॅक्टिस क्वेश्चन पाहणार आहोत, प्रॅक्टिस क्वेश्चन पाहणार आहोत. ठीक आहे, चला, या संपूर्ण सिरीजमध्ये तुम्हाला एकूण बावीस टॉपिक्स मिळेल. बावीस टॉपिक्सपैकी आपले हा झाला आहे, हे झालं आहे, हे झालं आहे, हे सगळे झाले आहे मित्रांनो. इथपर्यंत कुठं इथपर्यंत झालं आहे. आजचा घड्याळ घड्याळचा शेवटचा पार्ट आहे आणि उद्या दिन दिनदर्शिका किंवा कॅलेंडर हे चालू होईल आपलं. ओके, आज घड्याळ आहे, घड्याळचा शेवटचा पार्ट आहे ज्यामध्ये आपण प्रॅक्टिस क्वेश्चन आपण घेत आहोत. ओके, चला, घड्याळमध्ये आपण काय काय शिकलो ते पण तुम्हाला सांगून देतो. कुठे घड्याळ या चॅप्टरवर कशा कशा प्रकारचे प्रश्न येते आपण याचे आपण तीस बत्तीस टाईप पाहिले आपण कालच्या लेक्चरपर्यंत. त्यामध्ये आपण त्यामध्ये आपण आरशातील प्रतिमेमध्ये किती वाजले असे प्रश्न होते ते पाहिले, दशांश अपूर्णांकात टाईम लिहा ते पाहिलं होतं आपण. पुन्हा एकदाच कोणत्या वेळेला अल अलाराम वाजतील हे क्वेश्चन पाहिले होते आणि सेम क्वेश्चनचा घंटावर आहेत. ठीक आहे, पुन्हा घंटा एकदाच कोणत्या वेळेला वाजतील असे प्रश्न येते. त्यानंतर प्रत्येक तासाला तासाला पाच सेकंद घड्याळ समोर जाते, पाच सेकंद घड्याळ मागं जाते हे प्रश्न पाहिले होते. विरुद्ध कोणावाले प्रश्न पाहिले होते. काटे एकमेकांवर कधी येतात ते पाहिले होते. नव्वद अंशाचा कोन किती, विरुद्ध कोन किती, शून्य डिग्रीचा कोन किती अशा प्रकारचे प्रश्न पाहिले होते. तास काटा व मिनिट काटा यांच्यामधला कोन पाहिला होता आपण. ओके, आणि तासी तासाला पाच सेकंद समोर जाते व एक तासानंतर तास काटा व मिनिट काटा यामधील कोन किती असे पण प्रश्न आपण पाहिले होते. ओके, इत्यादी प्रकारचे इत्यादी प्रकारचे टाईपवर आधारित आपण एकूण एकूण बत्तीस टाईप आता आतापर्यंत आपण पाहिले होते. आता याच टाईपवर आधारित प्रॅक्टिस क्वेश्चन मी तुमचं इथे घेत आहो. ओके, चला, थोडा घाम येत आहे, थोडं घाईमध्ये घेतो, फास्ट घेतो, एकदमही फास्ट नाही घेत जेणेकरून तुम्हाला समजणार नाही, एवढं पण फास्ट नाही घेत. ओके, चला, पहिला प्रश्न बघा. दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन असेल? पहा, दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटं म्हणजे होते किती, कसे होते दोन वाजून पंचवीस मिनिटं. तुम्हाला डायरेक्ट आन्सर सांगितलं, कोन is equal to कोन is equal to answer सांगितलं. काय सांगितलं? थर्टी गुणला तास मायनस अकरा छेद दोन गुणिला मिनिटे. ओके, चला, म्हणून थर्टी गुणला तास म्हणजे हे सुरुवातीचे दोन तास लिहायचे, मायनस अकरा छेद दोन गुणला मिनिटे म्हणजे किती, पंचवीस मिनिटं. ठीक आहे, चला, हे होते तीस दोन्ही साठ मायनस याच्या अर्धे साडेबारा करा, अकरा पाचशे पंचावन्न हात चारले पाच, अकरा दोन बावीस, बावीस पाच सत्तावीसशे सात, हात चारले दोन, अकरा एक अकरा दोन तेरा. ठीक आहे, चला, दोघांचं वजा बेरीज वजाबाकी करा. एकशे सदतीस पॉईंट पाच आहे वाले, वन थर्टी सेवन पॉईंट पाच बेरीज वजाबाकी करा. साठमधून एकशे सदतीस पॉईंट पाच जात नाही म्हणून एकशे सदतीस पॉईंट पाचमधून साठ मायनस करा. पाचशे पाच साताशे सात तेराहून सहा गेले सात, सत्याहत्तर पॉईंट पाच तुमचा आन्सर आहे, सत्याहत्तर पॉईंट पाच. एक मिनटं, काही चुकत आहे का? एकशे सत्याहत्तर पॉईंट पाच. अरे थांबा थांबा थांबा, काही चुकत आहे का? थोडं मला पाहू द्या. बरोबर आहे ना? पाचाशी पाच, साताशी सात, तेरामधून सात गेले सहा, हो सत्याहत्तर पॉईंट पाच तुमचा आन्सर आहे. ठीक आहे, सत्याहत्तर पॉईंट पाच तुमचा आन्सर आहे, सत्याहत्तर पॉईंट पाच. Option number four is your right answer. Option number four is your right answer. Next या, एक घड्याळ एक तासाला वीस सेकंद मागे पडते. ठीक आहे, एक तासाला वीस सेकंद मागे पडते. शनिवारी सहा वाजता घड्याळ बरोबर लावले होते. इथे लिहून घ्या, एक तासाला वीस सेकंद मागे पडते. चला, शनिवारी सकाळी सहा वाजता आपण घड्याळ लावली. सोमवारी दुपारी बाराला त्या घड्याळात कोणती वेळ दर्शव दर्शवली जाईल? ठीक आहे, पाहून घेऊ. शनिवार सकाळी सहापासून, शनिवार सकाळी सहा ए एम टू सोमवार सकाळी सहा एम, सोमवार सहा ए एम, हे होते चोवीस तास, सॉरी अठ्ठेचाळीस तास, दोन दिवस आहे ना, अठ्ठेचाळीस तास प्लस पहा, शनिवारी सकाळी सहा, शनिवारी सहा ते सोमवारी सहापर्यंत. ठीक आहे, शनिवारी सकाळी टाईम मेन्शन नाही, लिहून घ्या सकाळी. मिस करला क्वेश्चन, ते टायपिंग मिस्टेक आहे थोडी. चला, इथपर्यंत समजलं तुम्हाला. अठ्ठेचाळीस तास झाले. शनिवारी सकाळी सहा ते रविवारी सकाळी सहा आणि सोमवारी सकाळी सहा, एकूण दोन दिवस होते आणि दोन दिवस म्हणजे होते अठ्ठेचाळीस तास. आपण सकाळी सहापर्यंत आहोत, पण इथं पुन्हा प्रश्न, इथं थोडंसं हे केलं आहे का सहाच्या ऐवजी बारा लिहिले, मग सहापासून पुन्हा बारापर्यंत हे होते सहा तास. अठ्ठेचाळीस प्लस सहा तास एकूण किती तास होते? किती? चौपन्न तास. तर एवढ्या वेळेनंतर घड्याळात कोणती वेळ दर्शव दर्शवेल? ओके, आता चौपन्न तास झाल्यानंतर ती घड्या त्या घड्याळीमध्ये कोणती वेळ दर्शवते ते पाहायचं. घड्याळ पडताय मागं पडते, एका तासाला वीस सेकंद मागे पडताय. ठीक आहे बा, मग साठ सेकंद म्हणजेच एक मिनटं मागे पडण्यासाठी किती होत आहे? वीस त्रिक साठ होत आहे ना, म्हणून इकडे तीन करा.
तीन तासाला एक मिनटं मागे पडत आहे. ठीक आहे, तीन तासाला एक मिनटं मागे पडत आहे. गुणला अठरा करा, अठरा त्रिक चौपन्न तासाला एक मिनटं गुणिला अठरा, अठरा मिनटं मागे पडत आहे. ठीक आहे, अठरा मिनटं मागे पडत आहे. मग ती वेळ दुपारी बाराच्या ऐवजी अठरा मिनटं मागं होईल. अठरा मिनटं मागे म्हणजे होते अकरा वाजून बेचाळीस मिनटं. ठीक आहे, तुमचा आन्सर आहे तीन, ऑप्शन नंबर तीन. चोवीस तासांच्या कालावधीत तास काटा व मिनिट काटा एकमेकांना काटकोनात किती वेळा येतो? तुम्हाला सांगितलं आहे चोवीस तासांना डायरेक्टच आन्सर तुमचं बावीस गुणला दोन अठ्ठेचाळीस. ठीक आहे, फोर्टी एट नाईन्टी डिग्रीसाठी काटकोनासाठी अठ्ठेचाळीस. ओके, बावीस गुणला दोन अठ्ठेचाळीस, सॉरी चव्वेचाळीस ना. हे बावीस कोणाचं तर मग एकमेकांवर बावीस वेळा येते बारा चोवीस तासामध्ये. हो, आणि विरुद्ध विरुद्ध कोण बावीस वेळा पण होतो, बावीस वेळाच होते. एक घड्या एका घड्याळात आठ ठोके पडण्यासाठी छप्पन सेकंद वेळ लागतो, तर चार ठोके पडण्यासाठी किती वेळ लागेल? पहा, फर्स्ट ठोका पडण्यापासून सुरुवात होते सुरुवात होते. नेहमी लक्षात ठेवा, अशा प्रकारच्या क्वेश्चनमध्ये फर्स्ट ठोका पडण्यापासून सुरुवात होते, राहिलेले साठ ठोके हे आठ ठोक्यांपैकीच राहिलेले साठ ठोके हे छप्पन सेकंदामध्ये होते. म्हणजे याचा अर्थ इनडायरेक्टली छप्पन भागिला सात, सात आठ छप्पन, आठ सेकंद पर ठोका, पर ठोका एक ठोका पर आठ सेकंद. ठीक आहे, किती? सत्य आठ आठ सेकंद पर ठोका हा रेशो आहे. ठीक आहे, आठ सेकंद पर ठोका तुमचा रेशो आहे. मग काय विचारलं तर चार ठोके पडण्यासाठी किती वेळ लागेल? पहिला ठोका तर फर्स्ट ठोका तर तुमचा पडून जाईल डायरेक्टच पहिल्याच सेकंदाला. ओके, राहिलेले तीन ठोके आहे, तीन गुणिला आठ, तीन आठ चोवीस सेकंदात. ठीक आहे, चोवीस सेकंदात. चला, तीन ठोके एकूण चोवीस सेकंदात, आणि पहिला ठोका तर प पहिला ठोका तर पहिले पडून जाते, पहिला ठोका प्लस चोवीस सेकंदात बाकीचे तीन, एकूण चार एकूण चार पण ठोके चोवीस सेकंदामध्ये पडते. घ्या, दुपारी बारा वाजल्यापासून संध्याकाळी सहा पस्तीस वाजेपर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल? पहिलं पाहून घ्या, काटा ओलांडणे म्हणजे होते एकमेकांना काटा ओलांडणे. ठीक आहे, त्याला तुम्ही काटा एकमेकांवर येणे पण म्हणता, झिरो डिग्रीचा कोन पण म्हणता, झिरो अंशचा कोन पण म्हणू शकता. दोन पासून तर पहिले सहापर्यंत पाहून घ्या, हे तीन चार पाच सहा, तीन चार पाच सहा, एकूण चार तास होते, म्हणून चार वेळा तर कन्फर्म आहे, चार वेळा तर कन्फर्म आहे. ठीक आहे, एका तासाला एक वेळेस चार वेळा कन्फर्म आहे. परंतु परंतु मोजून घ्यायचं. हो, तरी एकदा मोजून घ्यायचं. हे इथं बाराची वेळ आहे, चार वेळा कन्फर्म आहे, फक्त पस्तीस आहे ना, त्याच्यासाठी आपण पाहून घेऊ. तीन आहे आणि इथं सहा आहे, इथं नऊ आहे, इथं शून्य आहे, इथं चार आहे, इथं पाच आहे, इथं सात आहे, इथं आठ आहे. जमलं इथपर्यंत? दोनपासून म्हणजे किती, इथपासून दोनपासून इथं एक येते. हा तास काटा, हा मिनिट काटा, पण दोन वाजता आहे. दोनपासून जसा तास मिनिट काटा असा असं जाईन तर तीन वाजे तीन इथंच डायरेक्ट एक वेळेस ते इथं क्रॉस करण, दुसऱ्या वेळेस इथं क्रॉस करण एकमेकाला. कारण की बघा तास काटा जसा दोनपासून तीनपर्यंत जाईन त्याच वेळेमध्ये दोनपासून तीनपर्यंत तास काटा जाईन, या वेळेमध्ये मिनिट काटा पूर्णच्या पूर्ण एक गोल घुमतो. ओके, तसंच तीनपासून चारपर्यंत एक वेळेस, चारपासून पाचपर्यंत एक वेळेस, पाचपासून सहापर्यंत एक वेळेस. ठीक आहे, जमला इथे विषय? हो, तुम्ही म्हणाल हो सर जमला विषय, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. चला संपला विषय. फक्त आणि फक्त आता लक्षात ठेवा, तुमची सहाची वेळ तुमची ही आहे, सहाची वेळ तुमची ही आहे, चार वेळा कन्फर्म झाले. ओके, आता सहापासून सहा पस्तीसपर्यंत काय घडते ते पाहून घेऊ. हे थोडंसं मिटवतो. इथं बारा आहे, इथं तीन आहे, इथं सहा आहे, इथं नऊ आहे. ठीक आहे, सहा नंतर सात नंतर आठ, पूर्ण इथून इथपर्यंत तीस सेकंद होते, पस्तीस मिनटं, सॉरी तीस मिनटं होते, इथं पस्तीस मिनटं होते. इथं एक मिनटाचा विचार करतो म्हटलं, मिनटाचा विचार करतो म्हटलं इथे, तर इथं होते तीस मिनटं होते, या ठिकाणी होते पस्तीस मिनटं, सात म्हणजे होते मिनटं, मिनिट काटायचे पस्तीस मिनटं, इथं मिनिट काटायचे चाळीस मिनटं, इथे मिनिट काटायचे पंचेचाळीस मिनटं होते. ओके, चला सहा पस्तीस, सहापासून सहा वाजे, सहापासून सहा पस्तीसमध्ये नेमकं घडते काय ते सांगतो. सहा वाजणे म्हणजे मिनिट काटा इथं राहते आणि तास काटा इथं राहते. ठीक आहे, मिनिट काटावर तास काटा खाली. चला आता सहा पस्तीस होणे म्हणजे मिनिट काटा इथपासून तर तुमचा इथपर्यंत जाते, मिनिट काटा असा पूर्ण गोल घुमून इथपर्यंत जाते. ठीक आहे, जमला इथे विषय. तुम्हाला काटा एकमेकांवर पाहिजे. ओके, तुम्हाला हो सर पाहिजे. जेव्हा मिनिट काटा इथून इकडं असा सातपर्यंत पस्तीस मिनिटापर्यंत जाईल तर तास काटा कुठेतरी एवढ्यापर्यंत येईल, म्हणजे असा क्रॉस तर करणंच ना, तास काटा इथे येईन आणि मिनिट काटा इकडे येईन, क्रॉस तर करणं म्हणजे चार प्लस आणखी एक वेळा एकोणीसशे पाच वेळा. Your answer is a five, पाच वेळा तुमचा आन्सर आहे. क्वेश्चन नंबर सहा, सायंकाळी साडेपाच वाजपासून रात्री साडेआठपर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल? ठीक आहे, डायरेक्ट तासचा विचार करतो म्हटलं तर पाच आणि तीन आठ, साडेपाच आणि तीन, तीन वेळा तुमचा आन्सर यायला पाहिजे. परंतु साडे अर्धा अर्धा तासाचा फरक आहे, थोडंसं टायमिंग थोडे वेगळे आहे, म्हणून एकदा फक्त थोडं रफ विचार करून पाहायचा. ओके, बारा तीन सहा नऊ. तुम्हाला साडेपाचपासून साडेआठपर्यंत पाहिजे ना, हे होते, हे पाच आहे, साडेपाच वेळ म्हणजे हे वाली वेळ होते, साडेपाच वेळ म्हणजे तुमची हे वाली. ठीक आहे, साडेआठ म्हणजे कोणते ते सांगतो आता. सहा नंतर सात नंतर आठ, साडेआठची वेळ तुमची हे. बस इथून ते इथपर्यंत साडेपाचपासून तर साडेआठपर्यंत दोन्ही काटे एकमेकांना किती वेळा ओलांडतील ते पाच आहे. आता पहा लॉजिक लावा, आता लॉजिक लावा. मिनिट काटा इथून साडेपाच वाजणे म्हणजेच किती होते मित्रांनो, साडेपाच वाजणे म्हणजे किती होते पहा. त्या तास काटा इथं राहीन, मिनिट काटा तुमचा सहावर येईन, तेव्हाच तर तीस मिनटं म्हणजे अर्धा तास होईल ना. मग इथून असं जाताना सहा वाजेपर्यंत कुठंच काही क्रॉस होणार नाही. ओके, जमलं. सहापर्यंत कुठं काही क्रॉस होणार नाही. आता सहापासून या ठिकाणी सहा वाजता मिनिट काटा तुमचा इथं राहील. ओके, जेव्हा मिनिट काटा असा येईन तेव्हा असा येईन, असा एका ठिकाणी इथं इथं क्रॉस करते. इथं आपण एक वेळेस घंटा एक वेळेस क्रॉस केला. ठीक आहे, एका वेळेस क्रॉस केला असं म्हणू शकतो. ओके, पहा सहा वाजता तास काटा तुमचा इथं राहील, मिनिट काटा इथं राहील. जेव्हा तास काटा सहापासून सातपर्यंत एक तास चालन तेव्हा मिनिट काटा पूर्ण चालते, म्हणजे इथं तर क्रॉस हवाला होतेच. ओके, म्हणून एक वेळेस होईल. सातपासून आठपर्यंत क्रॉस होते, इथं पण एक वेळेस होते. ओके, आठपासून तर साडेआठपर्यंत काय घडते ते सांगतो आता. मिनिट काटा इथं, तास काटा इथं, आठ वाजताची गोष्ट. ओके, साडेआठ वाजता तास काटा इथून तर नऊ आणि आठ दोघांच्याही मधामध्ये साडेआठपर्यंत इथं थांबन आणि मिनिट काटा फक्त आणि फक्त इथं तीस मिनिट म्हणजे सहावर थांबून जाईल. फक्त आणि फक्त दोन वेळेस तुमचा आन्सर आहे. ठीक आहे, चला हे आन्सर नाही आहे. एकदा असं कच्च्या कामावर टॅली केलं तर बरोबर तुमचा आन्सर निघते दोन वेळा. सात सहा वाजून चौपन्न मिनटं वाजता घड्याळातील मिनिट व तास काटा यातील किती अंशाचा कोन असेल? पहा सहा वाजून चौपन्न वाजले, सहा वाजून चौपन्न, त्याला तुम्ही असं म्हणू शकता सहा चौपन्न झाले. आता तास आणि मिनिट काटाचा दोघांमधली कोन किती आहे हे तुम्हाला काढायचं आहे. डायरेक्ट कोन is equal to तुम्हाला सूत्र मी सांगितलं आहे, कोन is equal to direct तुम्हाला सूत्र सांगितलं आहे थर्टी गुणला तास मायनस अकराशे दोन गुणला मिनिटे. ठीक आहे, हे टी म्हणजे तुम्ही मराठीतले तास पण लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तीस गुणला तास म्हणजे होते सहा तास, सहा मायनस अकराशे दोन गुणिला चौपन्न मिनटं, फिफ्टी फोर मिनटं. बे दोन्ही चार, बे साती चौदा, तीन सक अठरावर एक शून्य मायनस हे होते दोन नऊ सात, हे होते मायनसचे किती मोठ्या संख्येतून लहान शून्य लहान संख्या काढा. सातातून शून्य गेला सात, नवातून आठ गेला एक, दोनातून एक गेला एक, एकशे सतरा. परंतु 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 कोण नेहमी कधीही एकशे ऐंशीपेक्षा क एकशे ऐंशीपेक्षा कमी असतो ना, आहेच एकशे ऐंशीपेक्षा कमी. तुमचा आन्सर आहे एकशे सतरा अंश.
ठीक आहे, चला एकशे ऐंशीपेक्षा जास्त आन्सर आलं असतं असतं तर त्याला आपण तीनशे साठमधून वजा केलं असतं. ठीक आहे, तर आपला आन्सर एकशे सतराचं आहे. चला दोन वाजून वीस मिनिटे झाली असताना घड्याळातील तास काटा व मिनिट्स काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असतो? पुन्हा तेच आहे गणित, म्हणून कोन is equal to thirty गुणला तास म्हणजे दोन तास मायनस अकराचे दोन गुणला मिनिटे म्हणजे वीस मिनिटं. ओके, हे होते तुमचे दहा, अकरा दहा एकशे दहा शेवटी आहेच, तीन दोन्ही सहा म्हणजे साठ मिनिटं मायनस अकरा दहा एकशे दहा. तुमचे इथे मायनस चिन्ह, हो मग आपण मायनस चिन्ह येत होतं, अशा कंडिशनमध्ये मायनस चिन्ह आलं तर ते मायनस चिन्ह सोडून द्यायचं, त्याला घ्यायचं नाही. आन्सर तुमचं पन्नास. आता हे ऋणचिन्ह सोडून द्या, यामध्ये ऋणचिन्ह सोडून द्या, तुमचा आन्सर आहे केवळ आणि केवळ पन्नास अंशाचा कोन होतो. ठीक आहे, कुठे गेलं पन्नास, हे ऑप्शन नंबर दोन पन्नास अंश तुमचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर नऊ, अकरा हजार दोनशे त्रेसष्ट सेकंदाचे तास मिनिटे व सेकंदात रूपांतर करा. एकदम इझी आहे, काही तेवढं काही टेन्शन घ्यायचं नाही. पहा तुम्हाला मी सांगितले तासचं मिनिटांमध्ये कन्वर्ट करण्यासाठी, तासचं मिनिटांमध्ये कन्वर्ट करण्यासाठी त्याला तासला साठनं गुणा, त्याला सेकंदामध्ये कन्वर्ट करायचे असेल तर पुन्हा साठनं गुणा. आता एक तर उलटे आहे, इथं काम उलटे आहे, पहिले सेकंदामध्ये आहे, इथं सेकंदामध्ये आहे, बस त्याला मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी याला साठनं भागा. ओके, पुन्हा तासामध्ये कन्वर्ट करण्यासाठी पुन्हा साठनं भागा. झालं, संपला इथे विषय. ओके, आता डायरेक्ट सांगतो, सेकंदाचे मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी, सेकंदला मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी साठनं भागा. लिहा, हे किती येते अकरा, इथे अकरा दोनशे त्रेसष्ट, अकरा दोनशे त्रेसष्ट भागीला साठ, अकरा दोनशे त्रेसष्ट भागीला साठ. जे बाकी येते ते सेकंद राहते आणि पूर्ण भागाकार म्हणजे मिनटं होते. हे होते साठ एक साठ बावन्न. ठीक आहे, चाळीस पन्नास बावन्न. ओके, पुन्हा सहा घ्या, सहा पंचतीस, सहा सहा सायन साती बेचाळीस, साईन आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न नाही आठ येते, आठ शून्य शून्य, साईन आठी अठ्ठेचाळीस. ठीक आहे, चारशे ऐंशी, सहाशे सहा अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न छेचाळीस. पुन्हा तीन घ्या वरचे, सहा चौक चोवीस, साईन आठी अठ्ठेचाळीस नाही, साईन साती बेचाळीस सात, सात शून्य शून्य, सात सकम बेचाळीस. तुमचे उरले किती मग तुमचे इथे तीन अशी तीन उरला, सा छेचाळीस म्हणून बेचाळीस गेले चार, त्रेचाळीस उरले, बाकी किती छेचाळीस, त्रेचाळीस. ठीक आहे, बाकी is equal to त्रेचाळीस. बस लक्षात ठेवा, ज्याला भाग जात नाही उरलेले त्रेचाळीस म्हणजे एवढ्याला भाग जात नाही ते म्हणजे तुमचे सेकंद, लक्षात ठेवा. सेकंद कुठं कुठं त्रेचाळीस आहे, इथं त्रेचाळीस आहे, इथं त्रेचाळीस आहे, इथं त्रेचाळीस आहे, म्हणजे हे डिलीट करा, संपला विषय. म्हणजे हे तुमचा जो भागाकार आहे ते झाले मिनिटे. चला मी असं म्हणू का वन एटी सेवन मिनिटे आणि त्रेचाळीस सेकंद. आता डायरेक्ट डायरेक्ट करा, वन एटी सेवनला एकतर साठनं बघा डायरेक्ट, नाहीतर मग त्याचे साठ साठचे हिस्से बनवा. एक साठचा हिस्सा साठ झाला, दुसरे झाले एकशे वीस झाले, तिसरे पुन्हा साठ केले झाले एकशे ऐंशी झाले, प्लस सात मिनटं. ठीक आहे, साठ मिनटं प्लस साठ मिनटं प्लस साठ मिनटं प्लस सात मिनटं हे झाले एकूण वन एटी सेवन आले का? याच एकशे सत्याऐंशी मिनिटाला मी असं पण लिहू शकतो, साठ प्लस साठ प्लस साठ प्लस सात मिनटं असं लिहू शकतो. याला मी लिहू शकतो एक तास, याला पण मी एक तास लिहू शकतो, याला पण एक तास लिहू शकतो. एकूण एक दोन तीन तास झाले. मी असं लिहू शकतो का? तीन तास शेवटचे सात मिनटं आणि ऑलरेडी आपले त्रेचाळीस सेकंद आपण हे काढले होतेच, त्रेचाळीस सेकंद. ठीक आहे, तीन तास सात मिनटं त्रेचाळीस सेकंद, तीन तास सात मिनटं त्रेचाळीस सेकंद, ऑप्शन नंबर फोर. ठीक आहे, तीन तास सात मिनटं आणि त्रेचाळीस सेकंद तुमचा आन्सर आहे. ओके, चला नेक्स्ट. हां, घड्याळात सहा वाजून शून्य तीन मिनिटे झाली असता मिनिट काटा व तास काटा यांची अदलाबदल केली तर घड्याळात किती वाजले वाजले? ठीक आहे, पहिलं जे टाईम आहे तो टाईम काढून घ्यायचा, सहा वाजून तीन मिनटं, बारा तीन सहा नऊ. ओके, चला सहा वाजून तीन मिनटं म्हणजे किती होते? इथं एक होईल, इथं दोन होईल, इथं तीन होईल. तीन मिनटं म्हणजे किती? याचे डिवाईड करा, एक दोन तीन चार पाच. ठीक आहे, हे तीन मिनटं, बारा वाजून एक मिनटं, दोन मिनटं, तीन मिनटं, तसेच तीन मिनटं मिनिट काटा तुमचा इथं राहील. मग तास काटा कुठं? सहाच्या थोडंसं बाजूनं. ठीक आहे, सहाच्या थोडंसं बाजूनं, इथं तुमचे सात वाजून इथं आठ वाजून. हा तुमचा मिनिट काटा, हा तुमचा तास काटा. ठीक आहे, सहा वाजून तीन मिनटं म्हणजे अशी पोझिशन होते. चला आता काय म्हणते, मिनिट काटा आणि तास काटा यांची अदलाबदल केली. मी याच्याऐवजी हे सेम सेम तास काटाच्या ऐवजी याला मिनिट काटा म्हटलं आणि याला तास काटा म्हटलं तेव्हा काय होते पहा. दिसतंय का तुम्हाला इथं? तर सर तुम्ही सर हा जो मिनिट काटा म्हणजे तीस मिनिटं होते, तास काटा बारा ते एकच्या दरम्यान आहे म्हणजे अर्धा तास झाला, म्हणजे बाराच्या नंतर म्हणजे साडेबारा वाजले, बारा वाजल्यानंतर जर तीस मिनिटं होत असेल ते साडेबारा वाजले. ठीक आहे, बारा वाजून तीस मिनिटं, बारा वाजून तीस मिनिटं तुमचं your answer is बारा वाजून तीस मिनिटं. ओके, चला नेक्स्ट. मला वाटते झाले वाटते क्वेश्चन इथे, हो झाले इथे. आपल्या मित्रांनो इथे घड्याळ हे चॅप्टर संपलेलं आहे. उद्याच्या लेक्चरमध्ये कोण काय होईल तर उद्याच्या लेक्चरमध्ये आपलं येईल कॅलेंडर. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ समजला असेल, आवडत असेल, माझे व्हिडिओज आवड आवडत असेल. ओके, thank you, धन्यवाद.